संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यात 54 जणांना ऑफर लेटर देण्यात आले. संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट युथ फाउंडेशनच्या वतीने भरतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील पदवीधर उमेदवारांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी अध्यक्षस्थानी माजी सभापती अप्पाराव कोरे हे होते, तर सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ संस्थेचे विश्वस्त नागेश बिराजदार, वीज कॉर्पोरेशनचे प्रकाश पवार, प्राचार्य डॉक्टर MN Jagtap, Surendra Chillal आदी उपस्थित होते. कॅम्पस भरतीच्या शुभारंभप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट युथ फाउंडेशनचे उत्तमकुमार नवघरे म्हणाले की, ग्रामीण भागातील मुलांमध्ये गुणवत्ता आहे, त्यामुळे आम्ही नोकरी देण्यासाठी आपल्या दारापर्यंत आलो आहोत. पात्र व नोकरी करण्याची इच्छा असणाऱ्यांनी सर्व नोकरी मिळेल त्यांना. त्यांच्या उद्देशाने आम्ही मंद्रुपमध्ये रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. आम्ही आपल्या दारी आमच्या संस्थेचे उद्देश आहे ग्रामीण भागातील मुलांना नोकरी उपलब्ध करून देणे, त्याद्वारे त्यांना अर्थार्जनाची संधी निर्माण करून देणे. यासाठी पदवी, पदव्युत्तर आणि सर्व स्तरातील विद्यार्थ्यांसाठी नोकरीची विविध संधी उपलब्ध आहे. त्या तुम्हाला उपलब्ध करून देण्यासाठी आमचा प्रयत्न असेल. यावेळी क्वीज कॉर्पोरेशनचे मॅनेजर प्रकाश पवार म्हणाले की, नोकरी करण्यास इच्छुक असणाऱ्या पात्र उमेदवारांना या क्षणी आम्ही ऑफर लेटर देत आहोत. विद्यार्थ्यांना नामांकित कंपनीमध्ये काम करण्याची संधी या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. बाहेर प्रचंड बेकारी असताना काम करणारे हात आम्हाला हवे आहेत. जे इच्छुक असतील त्यांना नोकरी हमखास मिळेल. यासाठी आमच्याकडे संपर्क साधावा. संस्थेच्या वतीने बोलताना नागेश बिराजदार म्हणाले की, महाविद्यालयात विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध करून देत आहेत. विद्यार्थ्यांनी त्या संधीचा लाभ घ्यावा. आपल्यातील कौशल्य विकसित करण्याबरोबरच नोकरीची हमी दिली जात आहे. महाविद्यालयाचे डॉक्टर MN Jagtap यांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक विजय साळवे यांनी केले, तर समन्वयक डॉक्टर जवाहर मोरे यांनी आभार मानले.
आपण स्वतः विद्यार्थी म्हणून करणं आवश्यक आहे.
म्हणजे काय की आत्ताच पवार सरांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे. भरती कशाची आहे? क्लास 3. क्लास 3 म्हणजे काय? तर चपरासी. चपरासीची भरती निघालेली आहे. 36,000 जागा आहेत आणि अर्ज किती आलेत? किती आले असतील अर्ज? किती अर्ज आले असतील? 1.5 ते 2 कोटी अर्ज आलेले आहेत. म्हणजे ज्यावेळी 10,000 मुलं मुली एखाद्या परीक्षेला बसतात त्यापैकी 10 ते 5 मुलं मुली सिलेक्ट होतात. आणि आम्ही काय करतोय तर त्या परीक्षेला बसलो म्हणजे आम्ही PSI झालो, त्या परीक्षेचा अभ्यास करतोय म्हणजे आम्ही कलेक्टर झालो, या भ्रमात असतो. मी निराशावादी तर अजिबात नाही आहे, परंतु आपण आपल्या बुद्धीचं, आपण आपल्या आर्थिक परिस्थितीचं, आपण आपल्या सामाजिक परिस्थितीचं जोपर्यंत आकलन करणार नाही तोपर्यंत आपल्याला मार्ग सुचणार नाही. बिराजदार सर, मागच्या 6-7
त्याचे विश्वस्त बिराजदार सर, या कॅम्पसचे ब्रिज म्हणू आपण नवघरे सर आणि त्यांना साथ देणारे प्रकाश सर, आपल्या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य मोरे सर, इतर मान्यवर आणि विद्यार्थी मित्र. गेल्या 8 दिवसापासून बिराजदार सर, मी, नवघरे सर एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. काय करता येईल विद्यार्थ्यांसाठी? बाहेर इतकी विदारक परिस्थिती आहे. आपण म्हणतो हाताला काम नाही, आपण म्हणतो हाताला काम नाही, पण आता परिस्थिती अशी आलेली आहे की कामाला हात नाही. का नाही? कारण आपल्याकडे स्किल नाही आहे. आणि कुठल्याही कंपनीत जर तुम्ही गेला तर तिथं स्किल ओरिएंटेड तुम्हाला कॅन्डिडेट्स पाहिजे असतात. आणि ते महान कार्य नवघरे सरांनी ओळखलं. पार्टिक्युलरली ग्रामीण भागातल्या स्टुडंट्समध्ये जो आत्मविश्वास नसतो, परिस्थिती नसते.
की त्यांनी मला इथं उभं राहण्याची संधी दिली आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याची संधी दिली. आणि आपल्या शैक्षणिक सर्व जगताप सर असतील, मोरे सर असतील, त्यांनी मला इथं येण्याची संधी दिली आणि तुम्हाला भेटण्याची संधी दिली त्याबद्दल. तर मला सगळ्यात अगोदर सांगू इच्छितो की तुम्हाला आज मार्केटच्या काय गोष्टी माहिती आहेत मला माहिती नाही. तुम्हाला शिक्षणानंतर काय करायचं कोणी काही ठरवलं आहे तुमच्यापैकी काही जणांनी? मला वाटतं की सगळे ग्रॅज्युएट्स वाटतात, I think so, बरोबर ना? आता तुमचं ग्रॅज्युएशन नंतरचं काय मोटिव्ह आहे, कोणी काय ठरवलंय?
हात वर करा.
प्लीज कुणी काय ठरवलं हात वर करा.
What मागं जो राहतोय तो या विचारसरणीमुळे राहतोय. आणि एक जो मध्ये बांध म्हणतो तो तसा माणूस कोणी भेटत नाही. जसं मी सरांना सांगितलं की एक ब्रिज लेवल माणसाला पाहिजे असतं की मार्केटमध्ये जॉब नाही यार, कुठं जाऊ मी, कोणाशी भेटू, काय भेटू, हे ठीक आहे, सगळं मान्य आहे, पण असा माणूस भेटत नाही कोण. जसं की भैया भेटले, त्यांनी मला भेटले, मी त्यांना भेटलो, त्यांनी त्यांना भेटले, हा एक चेन तयार झाला की हे आता भेटलेले त्याचं सुवर्ण संधी कशी करून घ्यायची, याचं कसं साध्य करून घ्यायचं हे तुमच्यावर राहील. फक्त तुम्ही फक्त सरांकडे सांगणं आहे की सर मला जॉब पाहिजे, मग ते पुणे असो, मुंबई असो, गोवा असो, कोल्हापूर असो, औरंगाबाद असो, बँगलोर असो, कुठेही असेल, जबाबदारी भैयांची, उत्तम भैया नवघरेंची. कारण भैया आंबेडकर स्टुडंट असोसिएशनचे संस्थापक आहेत. ते मागच्या जवळपास 25 ते 30 वर्षांपासून विद्यार्थ्यांमध्ये रमून त्यांच्या ग्राउंड लेवलपासून ते घेऊन सगळ्या गोष्टींपासून काम करत आलेले आहेत. त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती आहे की विद्यार्थ्यांची जाणीव काय असते, परिस्थिती काय असते, कुठे स्ट्रगल करतायत, याच्यानंतर काय करता येईल, त्याची सोल्युशन्स पण काय करता येईल, ते त्यांना सगळ्या पद्धतीनं माहीत होतं. त्यामुळे ते व्यवस्थित वैयक्तिक व्यक्ती त्यांनी शोधलं, व्यक्ती आता माझ्यासारख्या व्यक्तीला शोधलं, माझ्यासारखा व्यक्ती भेटला म्हटल्यावर त्याचं इम्प्लिमेंटेशन कुठं कुठं करायचं म्हणून बरोबर व्यवस्थित वैयक्तिक व्यक्तीसुद्धा त्यांनी शोधले की हे केंद्र आहे की आपलं जिथं आपण हे केंद्र करू शकतो, की या माणसाचा उपयोग आपण इथं करू शकतो, तो आता होतोय. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, जर तुमची मानसिक स्थिती असेल जॉब करायची तर मी भैयांच्या वतीनं, सरांच्या वतीनं मी एवढं तरी कमिटमेंट देऊ शकतो तुम्हाला, जर तुम्ही मला आज इंटरेस्ट दाखवलात तर उद्या किंवा परवापासून तुमची जॉब सुरू करण्याची जबाबदारी माझी. फक्त तुमची मानसिक तयारी ठेवा, बाकी काही नाही. आणि जेवढं होऊ शकेल तेवढे मित्र असतील, मैत्रिणी असतील, भाऊ असतील, बंधू असतील, कोणी असतील, ज्याला जॉबची गरज आहे. असं नाही की तुम्हाला ग्रॅज्युएट्स म्हणून मी बोलवलं आहे म्हणून.
साहेब, आपल्या संतोष पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य जगताप सर, परत आपले कॅम्पस सिलेक्शनचे पवार साहेब, आमचे मित्र सोलापूर जिल्हा परिषद कृषी समितीचे सभापती माजी दादासाहेब कोरे, UR More sir आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज उत्तम नवघरे भैयाने जी संधी आपल्या महाविद्यालय व संस्थेला एक तालुक्यातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, ते पवारसाहेबांनी आपल्याला स्पष्टपणे सर्व प्रस्तुतपणे सांगितलेलं आहे. काय केलं पाहिजे आपण, स्वतः तुम्ही स्किल तिथं वापरलं तरच किती पगार पडेल, आत्ताच सुरुवातीला तुम्हाला किती सुविधा आहेत, किती पगार पडेल. ही जी सुवर्णसंधी आपल्या ग्रामीण भागात उत्तम नवघरे साहेब व पवारसाहेबांनी मिळवून दिली, त्याबद्दल त्यांचं मी संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भरतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या 3-4 वर्षापूर्वी आम्ही प्रयत्न केला होता, प्रतिसाद कमी मिळत असल्यामुळं आम्ही तो 2-3 वर्ष केला नव्हता, परंतु आदरणीय नागेश बिराजदार सर आणि उत्तम कुमार भैया ज्यांचा एक आत्मविश्वास होता की ह्या वर्षी आपण जरूर घेऊया आणि ते राबवूया, त्याबद्दल आज हा कॅम्प ड्राईव्हचा कार्यक्रम, शुभारंभाचा कार्यक्रम आज या ठिकाणी सुरू होत आहे.
सुदर्शन मॅडम एक
या निमित्तानं आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमचे स्नेही उत्तमकुमार नवघरे सर हे उपस्थित राहिले.
हे प्रकाश जगताप
आमच्या संस्थेमध्ये, महाविद्यालयामध्ये आणि आमच्या विद्यार्थ्यामध्ये जे प्रेरणादायी आपण विचार व्यक्त केले त्याबद्दल आमच्या संस्थेच्या आणि महाविद्यालयाच्या वतीनं आपला मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर सन्माननीय प्रकाश पवार सर यांनी तुमच्यामध्ये एक उत्तेजना निर्माण करण्याचं काम केलं, तुमच्यामध्ये एक इच्छा, आकांक्षा निर्माण करण्याचं काम केलं की आत्ता जरी तुम्ही इच्छा व्यक्त केली तरी तुम्हाला नोकरी दिली जाईल, हा एक आशावाद त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. त्याबद्दल प्रकाश पवार सरांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आम्हाला ज्यांनी संधी उपलब्ध करून दिली आणि नेहमीच आमच्या संस्थेच्या आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी जे जे काही करता येईल ते नेहमी सुचवण्याचं, मार्गदर्शन करण्याचं काम करतात, ते आमच्या संस्थेचे विश्वस्त आदरणीय नागेश बिराजदार सर हेही उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. अतिशय व्यस्त असताना सुद्धा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्यांनी भूषवलं आणि महाविद्यालयाच्या स्थापनेपासून जे आमच्या नेहमी आमच्या संस्थेला आणि महाविद्यालयाला मदत करत असतात ते आमचे दुसरे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे माजी सभापती सन्माननीय आप्पासाहेब उर्फ दादाराव कोरे हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो. संयोजन, आयोजन, नियोजनामध्ये आदरणीय आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर MN Jagtap sir यांनी मार्गदर्शन केलं, त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. आदरणीय स्टुडंट असोसिएशनचे चिल्लाळ सर आणि त्यांच्या समवेत आलेले सगळे त्यांचे पदाधिकारी यांचेही मनपूर्वक आभार मानतो. सोलापूर जिल्ह्यातून आणि आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातून आणि आमच्या महाविद्यालयातील आजी माजी विद्यार्थी हेही आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचेही सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. डॉक्टर तोरवी सर, प्राध्यापक गडगी सर आणि MKNews चॅनलचे आमचे मित्र मल्लिकार्जुन कांबळे यांचेही मनपूर्वक आभार मानून सरांच्या परवानगीनं आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.